पाठ्यपुस्तक कार्यालयासमोर गोवंश मांस आढळून आल्याने अठरा जूनला येथील नागरिकांनी संताप व्यक्त केला. तर दुसरीकडे याच दिवशी कालीमाता मंदिर विश्वस्त पीठाधीश्वर शक्ती महाराज यांनी पोलीस अधिकाऱ्यांना सोबत घेऊन सुकडी कंपोस्ट डेपो गाठले. कंपोस्ट डेपोत सुद्धा गोवंश मांस मनपा स्वच्छता अभियान ट्रक मध्ये आणीत असल्याची माहिती मिळाल्याने शक्ती महाराज यांनी ट्रकची पाहणी केली.
ये का माल है, ये अपन इंक्वायरी के लिए कर रहे हैं. डॉक्टर ने सबको बोला है, मालूम पड़ रहा है. जैसे ही इधर उतना
गाडगे गाडगे नगर से गाडगे नगर.
गाड़गे नगर के है. हो.
ट्रकमध्ये गोवंश मांस दिसून आल्याने शक्ती महाराज यांनी चांगला संताप व्यक्त केला. यावेळी कारवाईची सुद्धा मागणी व्यक्त केली आहे.